नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो आज पाच लाईन आवक आहे, बघू शकता इकडे पूर्ण भरलेलं आहे. या साईडला थोडीशी आडवे आहे काही ट्रॅक्टर. तुरळक आवक म्हणजे पाच लाईनी कालपेक्षा थोडीशी कमी आहे. काल सहा ते सात लाईन आवक झाली होती. चला मग सुरू करूया आजचे कांदा बाजार भाव. दररोज येवला कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक तर शेतकरी मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना दररोज कांदा बाजार होय कळत जातील. आणि तेवढं सबस्क्राईब करून घ्या चला, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून तुम्हाला दररोज कांदा बाजार होय समजत जातील. चला मग बघू आज काय भाव निघले ती. हा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये फिकट कलरचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून, आज साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
चौदाशे पंचावन्न.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, चौदाशे पंचावन्न रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, बुरकट क्वालिटी मध्ये, बुरकट कलर मध्ये कांदा आहे आणि मीडियम साईज आहे सगळी. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. काय भाव गेला काका?
सोळा सत्तर.
सोळाशे.
सत्तर.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सोळाशे सत्तर रुपये गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज साईज मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
सतराशे एकसष्ट रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड. निमगाव मड.
निमगाव मडचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सतराशे एकसष्ट गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी, पावती आहे.
नांदुरकी नांदुरकी.
हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा गोल्ट आपण गोल्टेज क्वालिटी बघू शकता. सगळे एक साईज गोल्ट आहे, कलर चांगला आहे गोल्ट्याला. काय भाव गेला बाबा? कुठला गोल्टा आहे? निमगाव मडचा गोल्टा आहे. बघू शकता मित्रांनो, हा साडे तेराशे रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी क्वालिटी पावती आहे, तेराशे एकोणपन्नास रुपये. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा बुरकट कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
हा तेराशे सव्वीस रुपये गेलेला आहे.
कुठला कांदा आहे?
हा बाबा.
बाबुळगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, तेराशे सव्वीस गेला, गाडी भरून झाली आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज साईज मध्ये कांदा मोठी साईज आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता गाडी भरून झालेली आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
नऊशे साठ.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे साठ रुपये गेला आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, थोडासा बुरकट कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईज आणि एक सारखा माल आहे सगळा. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. काय भाव गेला काका?
सोळा पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
इथल्याच येवल्याचा.
एवढ्यातलाच कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून, ही पावती.
ही बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीची गोल्टी एक साईज आहे सगळी. गोल्टीची क्वालिटी बघू शकता जवळून. काय भाव गेली काका? कुठली गोल्टी आहे? पिंपळगाव जलालची गोल्टी बघू शकता मित्रांनो, अकराशे सत्तावीस रुपये गेली. ही पावती बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे बघू शकता. एकच नंबर कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
अठरा चौसष्ट.
कुठला कांदा आहे? निमगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, अठराशे चौसष्ट रुपये गेलाय. एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आपण मोठ्या साईज मध्ये आहे सगळा. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया?
एकोणावीसशे सहासष्ट.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे सहासष्ट रुपये गेलाय. एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे.
काल दिसलो नाही बरं का मी आहे
ही बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गोल्टी. गोल्टीची साईज एक सारखी आहे आणि कलर एकच नंबर गोल्टीला बघू शकता जवळून. काय भाव गेली बाया?
एक हजार एकावन्न.
हा कुठली गोल्टी आहे?
हा, अंचलगाव, अंचलगाव.
कुठली गोल्टी आहे? अंचलगावची गोल्टी बघू शकता मित्रांनो, हजार एकावन्न गेली.
ओ चेतन, ये ना चेतन.
ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे सगळा आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता जवळून कांद्याची साईज. काय भाव गेला काका?
एकोणावीस शहात्तर.
अं, कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, एकोणावीसशे शहात्तर रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. ही पावती आहे, एकोणावीसशे शहात्तर रुपये. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
अठराशे शहाण्णव गेला.
अठराशे. कुठला कांदा आहे?
कांदरवाडी.
पांजरवाडीचा कांदा बघू शकता मित्रांनो, पांजरवाडीचा कांदा अठराशे शहाण्णव रुपये गेलाय. ही पावती. ही ही बघू शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. गोल्टीची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे कांदा आहे. काय भाव गेला काका?
चौदाशे बावन्न.
कुठला कांदा आहे?
धानोरा.
धानोराचा कांदा आहे बघू शकता मित्रांनो, चौदाशे बावन्न रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी, बिकट कलर थोडासा. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर थोडासा याला पण बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नांदेडचा कांदा बघू शकता, एकोणावीसशे सात रुपये गेलाय. पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर थोडासा फिकट आहे कांद्याला पण साईज एकच नंबर आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
दोन हजार सव्वीस.
कुठला कांदा आहे?
पाच वैजापूर.
पानव वैजापूरचा कांदा बघू शकता मित्रांनो, दोन हजार सव्वीस रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. ही पावती आहे, दोन हजार सव्वीस रुपये हायेस्ट गेला. हा बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजचा क्वालिटी आहे, बुरकट कलर कांद्याला बघू शकता. गाडी भरून झाली त्याच्यामुळे गाडी व्हिडिओ काढून राहिलो. काय भाव गेला बाया?
चौदाशे वीस.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचाच कांदा आहे बघू शकता मित्रांनो, चौ चौदाशे वीस रुपये गेला आहे. पावती आहे.
हा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचा कांदा आहे. मोठी साईज आहे सगळी, बघू शकता. एकच नंबर क्वालिटी आणि साईज मोठी आणि कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला बाबा? बाबा काय भाव गेला?
साडे एकोणावीस.
अं, कुठला कांदा आहे?
चांदगाव. चांदगाव.
चांदगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, साडे एकोणावीस रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे एकोणावीसशे पन्नास. ही बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. एक साईज आहे, मिडियम साईज मध्ये बघू शकता. काही मोठा कांदा मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला? काय भाव गेला?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे आठ अठराशे अठ्ठ्याण्णव रुपये हा कांदा गेला. बघू शकता मित्रांनो, ही पावती आहे. कुठला कांदा?
भिंगारा.
भिंगाऱ्याचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि साईजलाही चांगला आहे. काय भाव गेला काका?
अठराशे सहासष्ट.
कुठला कांदा आहे?
साताळीस.
साताळीचा कांदा बघू शकता मित्रांनो, अठराशे सहासष्ट गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळ. पावती आहे.
गहू.
मित्रांनो, बुरकट क्वाल कलरचा कांदा आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी आणि मीडियम साईज मध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
सतराशे एक रुपये.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सतराशे एक गेलाय. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे. मित्रांनो, हा पण मीडियम साईजचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया?
अठरा चोवीस.
कुठला कांदा आहे?
भाटगावचा.
भाटगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, अठराशे सव्वीस गेलाय. बघू शकता जवळून या कांद्याची क्वालिटी. पावती आहे अठरा चोवीस. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता जवळून एक साईज कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका? काय कुठला कांदा आहे?
दोन हजार त्र्याऐंशी. खंडाळ्याचा.
खंडाळ्याचा कांदा बघू शकता मित्रांनो, दोन हजार त्र्याऐंशी रुपये गेला आहे. एकच नंबर क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे दोन हजार त्र्याऐंशी रुपये. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे सगळा. पावडर मारायला पडतो, थोडंसं बुरकट दिसतोय. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जालाचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सोळाशे बावन्न गेलेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सतराशे नव्वद.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, सतराशे नव्वद गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी जवळून. ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एक एक सारखी क्वालिटी मध्ये कांदा आहे आणि एक सारखी साईज आहे सगळी. बघू शकता कांद्याला कलर एकच नंबर आहे आणि टॉप क्वालिटी सगळी. काय भाव गेला बाया?
दोन हजार एकावन्न.
अं, कुठला कांदा आहे? साताळीचा कांदा आहे. बघू शकतो ना, दोन हजार एक्कावन्न रुपये गेलाय. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे दोन हजार एक्कावन्न रुपये.